नमस्कार मित्रांनो, कला, प्रतिमा आणि प्रेम या तिन्ही गोष्टींसाठी वयाचं कोणतंही बंधन नसतं. प्रसिद्ध गायक रघु दीक्षितने वयाच्या पन्नासव्या वर्षी दुसरं लग्न केलं आहे. चौतीसव्या वर्षी ग्रॅमी पुरस्कार नामांकित गायिका आणि बासरीवादक वरिजाश्री वेणुगोपालशी त्याने लग्नगाठ बांधली आहे. वयाच्या पन्नासव्या वर्षी आपल्यापेक्षा सोळा वर्षांनी लहान गायिकेशी लग्न केल्याने रघु सध्या चर्चेत आला आहे. रघु आणि वरिजाश्री यांनी सोशल मीडियावर लग्नाचे फोटो पोस्ट केले आहे. या दोघांनी चौदा ऑक्टोबर रोजी लग्न केल्याचं समजतंय. रघुने याआधी दोन हजार पाच मध्ये कोरिओग्राफर आणि डान्सर मयुरी उपाध्यायशी लग्न केलं होतं, परंतु दोन हजार एकवीस मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटाआधी दोन हजार सोळा पासून दोघं वेगवेगळे राहत होते. या दरम्यानच प्रसिद्ध गायिका चिन्मयी श्रीपदाने रघुवर लैंगिक शोषणाचा गंभीर आरोप केला होता. या गंभीर आरोपानंतर रघु दीक्षितने जाहीररित्या माफी मागितली होती. मी चांगला पती होऊ शकलो नाही, पण ती चांगली पत्नी होती, असं रघुने मयुरीला घटस्फोट देताना म्हटलं आहे. सध्या रघु त्याच्या दुसऱ्या लग्नामुळे चर्चेत आला आहे.